इकडे ती ड्रम काढावा आई. परी तू चुकून तिकडे लांब जा, इथलं इथं घेरट्या मारू नको. इकडे तुला भाकरी इकडे तिकडे तिकडे घेरट्या मार. पुढं बघ पुढं बघ, रस्त्याने खेळ ना. इतकं थंडी आहे ना. हे बाप. ए बस येडा कुठला काय येडा पळते काम आहे सकाळ सकाळ पोरगीला पाडा बिडायचा. चल काय ह्याला जवळते काम आहेत भाकरी का आई तिकडे आई असं असं काय खरं नाही बरेच लई येड कुत्रे ग बाई, लाडा येड झाले. परलं सांगायला पाहिजे तिला. त्याला काम मजा येते काम येते माग पळून गेलं तिकडं. तिनं वंशिकाला बोलवायला गेल्या दोघी तिघे. हा ती गायत्री वंशिका तिघी मिळून खेळते त्या. वंशिका येत नाही तरी पण उठवायला जात्या, ते थंडीत उठत नाही. सकाळचे साडेसहा वाजले आणि परी खेळायला आले. परीच्या मागं लागलाय लकी. आवलय फास्ट गेला. ए बाई तुला जायचंय काय? तू तर निवाई येडी बाई आहे बघ. ही जाई बाजा ह्यांचं काय चाललंय लपंडाव. आणि बाहेर यायला इतकं हे करते, बाहेर येण्यासाठी हे वा तडफड ही. आता परी काय करते काय माहिती. आणि सकाळचं धुकमय वातावरण आणि अगदी थंडी. काय बसा नाही काय
अगं एक दिवस एक दिवस राहू दे.
मेन बसा नाही, कुठला बसा नाही, मेनच बसा ना.
मेन राहणार मेन नाही वरचे.
मग एक दिवस राहू दे की सांगोला गेले बस दहा रुपये होतोय काम हे.
हं.
आमच्या अण्णा येते बघा हे.
आता अण्णाने
हा अण्णा बोलू काय? आ लगेच येते लगेच येते.
फोन करून बोलू अण्णाला.
काय सोनू लगेच येते.
हम्म.
तेव्हा आता इथंच थांबा, आता इथंच येते एसटी. आता तुमचं सगळं होस तर.
गाडीत बसल्यावर बघ ते बसते काय गाडीत.
ए रुमाल घेतली की नाही तू?
ठीक आहे, रुमाल घे ते.
बर जा परीकडे देते जा. चला बऱ्याच ठिकाणी ह्याला काळा घेवडा म्हणतात, पण आम्ही ह्याला हुलगं म्हणतो, कारण की ह्याच्या शेंगा ह्याचं वेळ वेगळं असतो आणि प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी भाषा असते. ह्यात काय तथ्य नाही.
तर रात्री जसं हरभरे भिजत घालतो ना, रात्रीच भिजत घातलेले. आता ह्याला कुकरला एक पाच शिट्ट्या, तर सुकी भाजी आणि दोन तीन वाट्या रस्सा ह्याचंच बनवायचे. चला आता लागलेच का नाही पटकन कुकर लावून घ्यायचं आहे. आजची देवपूजा परीचा अभ्यास नाही, त्यामुळे आजची देवपूजा परुबाई करणार आहे. परीनं ना देवपूजा एकदम भारी अशी देवपूजा केली आहे. तिची देवपूजा आवरले, काही गोष्टी असे खालीच ठेवतात, ते मात्र सगळं आपल्यालाच आवरावं लागतं. लवकर उठून हे का नाही उशीर कामं झाले. सईचे सकाळ सकाळी ड्रेस फिटिंग करायचे होते, त्यातच वेळ गेला आणि तिला लवकर घालवायचं आणि त्यामुळे तयार वगैरे काय होताच आलं नाही. मग पुढच्या कामाला उशीर होतं, कारण की शाळू दिवस, आमच्या भाषेत जर बोललं शाळू दिवस असलं की खूप लवकर दिवस निघून जातो आणि वेळ कसा जातो कळत नाही. परत सई परीचा डब्बा, तरी देवपूजा परीकडे दिले आणि गरम गरम इथंच करतो आणि इथंच खातो सगळे सकाळ सकाळी. हे एक भारी चुलीवरचं. आणि अशी जर हुलग्याची उसळ केली की नाही अगदी पोरी आवडीने खातात. हे बघा, तर ह्यात कोण शेंगदाण्याचं कूट टाकते कोण नाही, पण पोरी थोडंसं टाक बोलते. तर बघा किती छान आपलं जशी मटकीची उसळ करतो की नाही त्याच पद्धतीची अशी भाजी करायची डब्याला, अगदी पोरी आवडीने खातात. सकाळचा स्वयंपाक सगळं आवरून घेते आणि गॅसवरचं पण सगळं आवरावं लागते आणि चुलीजवळचं पण आवरावं लागते, कारण की गॅसवरती थोडीशी प्राथमिक तयारी आणि भाज्या फोडण्या देऊन मग ठेवते. आणि कधी कधी ना आमटी करायची असेल तेव्हा चुलीवरती पण फोडणी टाकते, पण बस उठ आणि किंवा मला कोण मदतीला जर नसेल तर डायरेक्ट गॅसवरती फोडणी टाकत असते. तिथली साफसफाई झाली का सईपरीचे डबे भरून घेते, परला वाट्याला लावते. आणि दररोज थोडं थोडं का होईना ना भिंतीवरून जरा जाळ झटक जरी केलं, एक ना एक छोटीवाली का होईना गोष्टी दिसते दिसते. दररोजची साफसफाई थोडं असं करत गेलं का मग थोडं मला पण समाधान वाटतं. असं डीपमध्ये काय क्लिनिंग करता येत नाही, पण तात्पुरतं का असं दररोज सकाळ संध्याकाळी अशा पद्धतीने थोडीशी क्लिनिंग असते. आणि उद्या गुरुवार आहे ना, गुरुवारच्या दिवशी शक्यतो मग फरशी पुसायला कोण घेत नाही. कधी कधी मला विसरून होत आहे, म्हणलं आदल्या दिवशी ना आज सगळं झाडून फरशी वगैरे पुसून घ्यावं. आणि पोरी बाहेर गेल्याशिवाय पण ना अजिबात फरशी पुसता येत नाही. आत बाहेर आत बाहेर सगळी मेहनत आपली वाया जाते. आणि काय तर काय विसरलं जातं, जसं की बघा सकाळी सई रुमाल तर विसरली असते, बॉटल तर विसरले असते, ते परी परत घ्यायला येते, असं काहीतरी चालू असते. आणि काल सुवासनीच्या कार्यक्रमाला तर नेहमी आशाताई मी सोबतच असतो ना, तर आशाताईला थोडीशी अडचण आलेली, त्यामुळे त्या काय आलेल्या नाहीत, नाहीतर सोबत सदा दिसत असतात. आणि डोक्याला भरपूर असं मी तेल लावून घेतलेलं आहे. का माहिती रात्रीची झोप मला बिलकुल होईना झाली आहे. प्रेग्नन्सीमुळे होते की कशामुळे होते का माहिती, टेन्शन तर मी कशा कुठल्या गोष्टीचं घेत नाही, अगदी रिलॅक्समध्ये ना असते, पण झोप काय होत नाही. सकाळ सकाळी आधी डोक्याला तेल लावून घेतलं होतं, विंचरलं का नाही तेवढं सकाळ सकाळी अजिबात वेळ मिळत नाही, नुसती धावपळ असते. म्हणतात की शाळू दिवस असला की कसं दिवस जातो, अजिबात निघून जात नाही. तर तसं माझं काम झालेलं आहे, किती जरी पळापळी केलं तर होईना, पण माझं ना थोडंसं निवांत चालू आहे. आणि गिरणी पण मी लागलीच काढून घेतलेली आहे ह्यांच्याकडून.
कांद्याचा वास येतोय.
बाकी नाही.
कांदा आणलाय, मिरची खाणार. कशाचे बनवले झटकेपट बटाटा?
अं, मिरची आणि बटाटा आलू.
हे कविता, असं क्रेविंग झाले नव्हते, असं
ठीक आहे.
<laughs> बघून टेक्स्चर भारी आले.
बघून का वाटत. टेक्स्चर भारी आले. खाऊया.
ए आलू की आलू की.
तर इथं ना कविताचं तिथं काहीतरी शिवायचं चाललंय, दुपटी तिपटी. तर तिघी बसलो होतो गप्पा मारत आणि आम्हाला ना बिशीला पण जायचं आहे पाच वाजता. आता सव्वा चार वाजले, तर चहा घेत नाही.
आता शिवायचं चालू आहे.
हा आमचं बघायचं प्रेक्षकची भूमिका चालू आहे गप्पा मारत मारत. असं कधी योग येत नाही जास्त, तिघी कधी भेटत नाही आणि महिन्याची बिशी असते. म्हणलं तिघी एकत्र इथं जावावं. चहा घेत नाही, चहा नाही घेत म्हटल्यावर कॉफी केलाय आणि कांदा कविता खाईल आणि बटाट्याची मिरची आणि बटाट्याची मिरची बोलते, बटाट्याची भजी आणि मिरचीची भजी असं मस्त अशा त्याने केले. तर चला आता केलंय तर चांगलं मस्तपैकी बसून खाऊ. बास की आता मशीन चालवायचं, खाऊया की गरम
बस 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 बस.
या सगळेजण खायला अशा प्रकारे केलेले आहेत या सगळे.
गरम. चांगले चांगले टेस्ट करून बघ. छान झालं. मिरची पण आहे कविता.
हम्म.
मिरची आणि बटाटे मिक्स आहे बघा.
घ्या घ्या आता तुम्ही.
कॉफी घ्या की तिकडे कॉफी ठेवायची.
आपण तिकडे बसूया का रिलॅक्स मध्ये?
हम्म कॉफी घ्या, छान
चल.
खाली बसूया, इथं बसूया, खाली वर बसूया, वर बसा या.
झाले. तुला पण
हम्म.
अवघड आहे. ते दिसले काक्याला चिंच चटणी म्हणून तू पर आता काशा टाकत गेल्या.
मला पण द्या एकदा, बघू कसे असते.
देते की.
हं.
ते असते त्या तिखट मीठ लसूण.
हं. सांगितलं यांनी, पण एकदा द्या करून म्हणजे बघूया का अंदाज येतो का.
आले भारी लागतं भाताबरोबर.
होय ना?
असं तर एका घासातच संपलेलं होतं.
हम्म चिंचा
द्या एकदा करून. चिंचा आता कुठं आहे त्या?
चिंच आमच्या माहीत आहे की.
होय ना?
हम्म खा की रे बापून सांगा की.
दोन म्हणजे आत्ता नाही तो.
हम्म इथं किती आहे
ते वाढीच ना ते.
तिखट चांगलं वाटतं हो. तुम्ही मिरच्या काढून खात असाल.
भरपूर बनवा.
नाही तसंच खाते.
हम्म मिरची मिरची आहे.
मी पण मिरची खाते, मला पण आवडतात बाई.
मी भजी लवकर बनवा, आता संध्याकाळी ना बनवाय तोड बनवायला.
हम्म हम्म. विकतचं पीठ आहे का यासाठी?
छान बनले ते घरचं आहे.
नाही तुला
मी एवढं येलो कलर कसा काय आला?
आमचं पण येतो.
हा.
तुला हळद टाकली नाही.
तुम्ही हळद घालता का?
नाही बाई.
हळद टाकायची ना.
हम्म हम्म.
हळद टाकलं ना भजी ते केसरी केसरी होते बघ.
हम्म. नाही बाई, आम्ही कधीच हळद टाकत नाही.
आमचं पण असं होतं कलर,
हम्म हम्म.
हं?
कलर असं होते.
डाळी डाळी फरक असणार आहे.
हम्म नाही
होय. काय मग आमची नाही तेवढी येईल.
मग तुम्ही तुमच्या त्या हळद हळकुंड टाकत असाल.
नाही नाही, मी दळते, स्वतः दळते. हळकुंड वगैरे काय नसतं.
मग कसं का
भजीच्या पिठात कसं हळद कोण टाकायचं?
हे मी टाकतात टाकतात हो.
होय, टाकतात की हळकुंड टाकते, धन टाकते, जिरं टाकते.
भजीच्या ह्याच्यामध्ये
होय होय. आमच्या सुपरूच्यात तर तांदूळ आणि ज्वारी पण टाकतात.
भजी टाकतात धना.
ए ते पमात एक टाकते ते बघा, तांदूळ टाकून नाही त्याच्यात.
हम्म, आणि मका पण टाकते सुपरूच्यात. मका.
हम्म जास्त मक्याची भजी पण ऑइली होते ती.
हम्म, मका.
एकदा मी ट्रायल केलं तर ऑइली होती. तुम्ही घेतला ना कॉफी असं ते?
मी काय घेतली.
थोडं घेतलं मी कॉफी.
चहा सोडला
कधी उपास तरच कॉफी घेतलं, नाही घेत मी पण.
है ना,
ते सवयच नाही म्हणून नाही आत्ता घेतलं मला.
दोन सोडला.
संपवा ती, कोण खाणार नाही परत.
काळजी करू नका.
चव लागली, चव लागले सांगते का, पहिल्या बाईटलाच बाळ हल्लं पोटात म्हणून.
हम्म.
तर बिशीवर यायला थोडं उशीर झाला. शूट काय तिथनं घेतलंच नाही म्हटलं आता परत प्रत्येक वेळेस तो शूट घेतला होता आणि आजचा दिवस कसा गेला अजिबात कळाला नाही. आणि लगेच एक सांगते, माझा ना तिथं आवाज आला, आवाज आल्या आणि तो धावत आला ना तो जो, म्हणजे प्राणी किती प्रामाणिक असतात बघा. आणि जोपर्यंत मी तिथनं आले नाही तोपर्यंत लकी तिथं थांबलेला होता. तर आणि सकाळ तर परला लय दमवलाय. म्हणलं आता इतकी भांडी येतं आणि येताना आशा ताईंना ना त्यांच्यात पण आपल्यापेक्षा वेल मोठ्या आहे पावट्याचं, आपल्यात कसं शेळ्या सगळ्या खाते त्या, त्यांच्यात कसं जनावर काही नसल्यामुळं पावटा राहिलाय. तर बरंच असा पावटा दिलाय. म्हणलं आता सकाळी सुकी भाजी बनवायची ना परू, तर सुकी भाजी डब्याला वगैरे बनवा म्हटलं.
हा.
उद्या गुरुवार पण आहे आणि सुकी भाजी पावट्याची म्हटलं की पोरांना आवडते. चला तर ती भांडी घासून आधी पावठा वगैरे निवडून घेते, थोडंसं लिखाण पण करायचंय, मग स्वयंपाकाला पण लागायचंय. सडके इकडे इकडे ते इकडे धर, हे तू ते ते धर, ते आण, तू हे तू असं धर, मॅच धरते. हा चल चल, काळजी करते. साळू ए साळू लय लांब होते, लय लांब होते कुणीकडनं लकी आलंय माग. परी अशी असते, परीचं काम गोड बोलते बोलते. आई जाळ आय पाहू नको, आई जाळं घेते म्हणून परूबाई घेतले. भांड्या घासून आटलं परीनं आत, तर पाहुणे आले. परू चहा घेऊन जाते का? ट्रे घे. आपल्या घरी ना सारखं कोणाचं तर कोणाचं येणं जाणं असतं. जसं की बघा बाहेर राहायला जे असतात, जसं की पुण्याला, मुंबईला, आणि गावाकडं आले की सगळे जे वयस्कर माणसं किंवा आम्हाला ह्यांना भेटायला येतात, हे तर खरं आदर आहे बघा. असं नाही की आम्ही सिटीत राहतो म्हणून आप आपलं काम करायचं आणि जायचं, पण वेळातलं वेळ काढून ते येतात. तर असंच माझे एक चुलत दीर आले होते आईंना भेटायला, तर त्यांच्यासाठी चहा ठेवला होता आणि पावठा पण नीट करायचा होता. पावटा आणि घेवडा आणि गवार हे जे भाज्या आहेत का नाही, आदल्या दिवशी नीट करून ठेवते. जर आपल्याला सकाळी ह्या भाज्या करायच्या असेल तर अगदी फ्रेश अशा ह्या भाज्या राहतात. आणि फ्रीजमध्ये जर निवडून ठेवलं की त्याला थोडीशी बुरशी आलेगत होते बघा. माझ्या तर गवारीला आणि घेवड्याला शंभर टक्के होतेच होते. त्यामुळे मी काय करते, ह्या ज्या भाज्या आहेत का नाही, आदल्या दिवशी रात्री जेव्हा आपलं पूर्ण काम झालेलं असतं त्यावेळेस निवांत पोरी अभ्यास करताना करायला घेते. सईच्या शाळेत हो, म्हणजे आता एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला बोलायला की पहिली मैत्रीण रुसली.
हे. हम्म.
काल दिवसभर फोन करत होती मला माहिती ही आता उचलली नाही. परत तिच्या मम्मीचा फोन आला, असं असं म्हणजे ते आता म्हणजे असं हर्ट होते त्या.
हम्म.
तुमच्या का माझ्या काळात तर सोडा, माझी मैत्रीण जर नाही बोलली नाही बोलली तर नाही बोलली, माझ्या माझ्या तालात अभ्यास बिभ्यास करत होते, जसं आता परी करणार आहे तसं. काय तुम्ही कसं करता काय?
हं. आमची भांडणं, आम्ही दररोजच भांडणं असायची.
उमेश काका, बाबा, पमका,
नितीन काका, नितीन काका.
नितीन काका. मला सांग,
नितीन काका मित्र हा
हाना
मला सारखं सांगते ते.
कोण?
हाना मारे.
म्हणजे कुठले सर आले ना, ह्यांची ह्यांची कंप्लेंट आली म्हणून आले की आधी बाबा ते उभा राहायचे
होय हो बाबा, तुम्ही खोडकर होता का लय? बघ सोनू.
आणि आणि आई आणि ह्यांचंच नाव निघायचं.
हा
आमची भांडणं दोन दोन मिनिटाची असते, ते आता फक्त हे झालत.
ए बोलली की हो, तिच्या मैत्रिणीला फोनवर बोलली, बरं वाटलं का तुझ्या मैत्रिणीला?
मग
हम्म.
छान वाटलं का?
चांगलं वाटलं.
आणि ह्यांची आम्ही सांगितले हो, मग हिला घरी आल्या आल्या बोलले मी, ती रडत होती.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगाय असतं. मग
पण ह्यांना फोन तर आहे ती बोलायला, आम्हाला काय आहे?
त्यांच्या सईच्या मैत्रिणीला पण फोन करून सांगायचं, तसं का नसतं बाळा म्हणायचं, बोलायचं.
नाही हो, ह्यांची गोड भांडणं होय.
बोलून चालून आम्ही हाणामारी खेळायचं. त्यांनी दप्तर असायची, असे वायरची पिशवी असायची पाठीवर अडकवलेली,
हा.
परे बघ बाबा बाहेरची पिशवी नेली.
असं फेकून हाणायचं, असं फेकून हाणायचं.
Oh my God, फेकून आणायचं म्हणते.
ते मला हाणायचं, मी विचार उमेश काका आले त्यांना विचार बघा.
मग त्यात काय मोकळं असायचं काय काय?
हा, दप्तर भरलेले असायचे.
माया भांडायला येत होत्या काय?
आणि आहे भांड, अरे इकडे जायचं काय प्रश्नच नाही. आम्ही आता भांडले संध्या, दुसऱ्या दिवशी अजून हाय असं भांडणं
ती खोड करत म्हणलं त्यांचं त्यांचं सांभाळायचं.
बघ सोनू,
आम्ही तसंच असतोय, काल
झालं तसं.
तुम्ही मारा त्यांना मारामारी करू नका सांगा, तुम्ही दप्तर फेकत होता.
बोलायचं बंद झालतो आम्ही.
आम्ही मारामारी करत होतो.
मग मास्तर जवळ जात नव्हता का रडत रडत?
मास्तर मास आहा, मास्तरच बाबांना भीत असतील.
मास्तरच बोलवायला यायचं आम्हाला शाळेत, चला म्हणायचे.
का मास्तर का बोलत होते?
मास्तर ना शिपाई यायचं बोलवायला, चिठ्ठी घेऊन यायचं, नाव घेऊन असं.
हा
आमच्यात मावशी येते.
नाव चिठ्ठी घेऊन असा आलाय की आम्ही उभा राहणार पहिल्यांदा.
मावशी येते त्या.
संदीप बाबर
उठ, नाव घ्यायच्या आधी.
उमेश बाबर, नितीन बाबर, चला.
संदीप बाबर चला.
मार बसलाय का ते? होय हो, तुम्हाला असं उलट मार का बसलाय का?
भरपूर मार खाल्ला.
हं?
नाही.
ए सोनू, तुम्हाला लसण लागत असलं का?
हा, चित्रकलेच्या बाई मारते त्या.
आम्हाला नाही, मी कधी खाल्ला नाही. एक आमची इंग्लिशची बाई मारत होती.
हम्म.
हा उलट.
आहा, आमच्या घरातल्या एकाच मुलाने एकाच बाईंचा लयदा खाल्लाय तसा उल- उलट्या हातावर.
हम्म का माहिती ना, पोरींना आपल्या काळातल्या जी आठवणी असतात ते सांगा सांगा बोलतात. जेवढं परीला आणि सईला त्यांच्या मैत्रिणी फोन करते, जसं की अभ्यास असो किंवा भांडणं झालेले असो किंवा तू का बोलत नाही, ह्या शाळेत बोलत नाही पण फोनद्वारे बोलते ती. तसं आम्हाला तर फोन तर काय नव्हतंच. फोन मला वाटतंय माझं लग्न झाल्यानंतर ह्याने दिल्यानंतरच माझ्याकडे फोन आला. लग्नाच्या आधी तर फोनचा लाड बिलकुल नव्हता आम्हाला.
हम्म.
होता तुम्हाला तर नाही, तुम्हाला असेल, <laughs> मला नाही फोनचा
<laughs>
नाही, मोबाईल फोन चालला नाही, माझ्याकडे होता फोन.
लाड. हा हा तुम्ही कमवता माणूसच.
हा होता ना फोन चालू आहे.
आता लग्न व्हायच्या अगोदर कमवतच माणूस की.
हा ते होतं ते माझा माझा होता फोन.
काय जेव्हा ह्याने मला फोन दिला ना त्याच वेळेस मला फोन, नाही तर मैत्रिणीला फोन करा काय अभ्यास दिलाय. आज पाच वाजता शाळा सुटली की डायरेक्ट संपर्क दुसऱ्या दिवशी शाळेत आल्यानंतरच.
हम्म.
आता हे काय अभ्यास आहे तू मला पाठव. आता परी ज्येष्ठ श्रेयाला अभ्यास पाठवले, तसं कुठलं आम्हाला तसलं काय सुद्धा नाही. ऑन the spot मग मारच.